shreyas talpade मराठीपासून ते हिंदी आणि आता तर तेलुगू इंडस्ट्रीमध्येही मोठं नाव. पुष्पाला दिलेले झुकेगा नहीं साला, फ्लावर नहीं फायर है मैं असे त्याचे दमदार डायलॉग्स आज संपूर्ण जग बोलतंय. सध्या तो त्याच्या चल भावा सिटीत या नव्या कार्यक्रमामुळे चांगल्याच चर्चेत आहे. पण त्याची अशी एक गोष्ट आहे जी अनेकांना माहीत नाही. मुळात श्रेयसनं ॲक्टिंग क्षेत्रात न येता एका वेगळ्या क्षेत्रात करिअर करावं अशी त्याच्या आईची इच्छा होती. कलाकृती मीडियाशी बोलताना श्रेयसने आईचा हट्ट काय होता तो किस्सा सांगितलाय. तर मग नेमका काय होता तो किस्सा जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, कलाकृती मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. एकोणीसशे पंच्याण्णव साली जुळला सुरेल तारा या मालिकेतून श्रेयस तळपदेने एंटरटेनमेंट इंडस्ट्रीमध्ये एंट्री केली. त्यानंतर त्याने मागे वळून कधीच पाहिलं नाही. पण श्रेयसच्या आईला त्याने अभिनेता न होता नोकरी करावी असं वाटत होतं. याबद्दल बोलताना श्रेयस म्हणाला की माझ्या कुटुंबातलं फारसं कुणी सिने इंडस्ट्रीमध्ये नाही आहे. माझे काका होते जे नाटकांमध्ये काम करत होते. माझी आत्या चित्रपटांमध्ये छोट्या मोठ्या भूमिका करत होती. पण ज्यावेळी मी ठरवलं की मला नाटकात किंवा चित्रपटात काम करायला आवडेल त्यावेळी घरच्यांचा अप्रोच फार वेगळा होता. श्रेयस पुढे म्हणाला की अभिनय करायचं या माझ्या निर्णयासाठी तेव्हा माझा चुलत भाऊ माझ्या पाठीशी उभा होता, कारण घरच्यांना ही इंडस्ट्री फारशी भावली नव्हती. मात्र माझ्या वडिलांनी मला सांगितलं होतं की तुला जे आवडेल ते कर. आईचं असं म्हणणं होतं की तू वेळ वाया घालवतोयस, आवड म्हणून ठीक आहे पण नोकरीचं बघ. आणि त्यावेळी बरेचसे असे कलाकार होते जे बँकेत नोकरी करून अभिनय करत होते. आईचं ऐकून मी बँकेत नोकरीचाही प्रयत्न केला पण ते काही शक्य झालं नाही. शेवटी अभिनयाचीच वाट धरली आणि एकांकिकेपासून पहिलं नाटक मिळालं आणि आजपर्यंत माझा अभिनयाचा प्रवास अविरतपणे सुरू आहे याचा मला आनंद आहे. आता श्रेयसच्या बाबतीत सांगायचं झालं तर श्रेयसने दोन हजार दोन साली आखे या चित्रपटातून फिल्म इंडस्ट्रीमध्ये पाऊल ठेवलं. यानंतर पछाडलेला आणि सावरखेड एक गावमधून तो लाईमलाईटमध्ये आला. यानंतर इक्बालमुळे त्याला बॉलिवूडमध्ये एक वेगळीच ओळख मिळाली. पुष्पा चित्रपटासाठी अल्लू अर्जुनला हिंदी व्हर्जनसाठी आवाज देत त्यांनी आणखी एक यशाची पायरी गाठली. आता त्याचे आगामी हिंदी चित्रपट welcome to the jungle, Kapkapi आणि the game of गिरगिट हे असणार आहेत. सध्या तो चल भावा सिटीत या कार्यक्रमाचा होस्ट असून लवकरच नव्या प्रोजेक्ट्समधून तो समोर येणार आहे. मनोरंजन विश्वातील अशाच नवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी कलाकृती मीडियाच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.